सोलापूरमधून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर यांचे समर्थक शरणु हांडे यांचे गुरुवारी रात्री अपहरण करून त्यांना निर्घृणपणे मारहाण करण्यात आली. या प्रकरणात राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचा समर्थक अमित सुरवसे याला अटक करण्यात आली आहे. ही घटना जुन्या वादाचा सूड घेण्यासाठी घडवून आणल्याचा पोलिसांचा प्राथमिक अंदाज आहे. शरणु हांडे हे सोलापूरच्या पानटपरी परिसरात उभे असताना रात्री एक चारचाकी गाडी तिथे थांबली. गाडीतून उतरलेल्या सात जणांनी त्यांच्यावर अचानक हल्ला चढवला. हल्लेखोरांनी कोयते, हॉकी स्टिक आणि तलवारीसारख्या घातक हत्याराने शरणू यांना बांधून गाडीत बसवले आणि पळून नेले. शरणू यांनी सांगितले, ते मला मारतच होते, पण पोलीस वेळेवर पोहोचले आणि माझा जीव वाचवला. या प्रकरणाचा मागोवा घेतला असता दोन हजार एकवीस मध्ये अमित सुरवसे याने गोपीचंद पडळकर यांच्या गाडीवर दगडफेक केली होती. त्याचा बदला घेण्यासाठी शरणु हांडे यांनी काही दिवसांपूर्वी अमितवर मारहाण केली होती, ज्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला होता. या वादाच्या पार्श्वभूमीवर ही अपहरणाची घटना घडल्याचे पोलिसांचे म्हणणे आहे. माहिती मिळताच सोलापूर पोलिसांनी तातडीने कारवाई करत चार पथके शोधासाठी रवाना केली. गुरुवारी रात्री दहा वाजता अमित सुरवसे आणि त्याच्या सहकाऱ्यांना अटक करण्यात आली. यावेळी शरणु हांडे गंभीर जखमी अवस्थेत आढळले. त्यांना तात्काळ वैद्यकीय उपचारांसाठी सोलापुरातील रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. या प्रकरणाचा तपास सध्या सुरू आहे. पोलिसांनी इतर संशयितांचा शोध घेण्यासाठी विशेष पथके स्थापन केली आहेत. सोलापूरमधील या घटनेमुळे राजकीय वातावरण तापले आहे.
दोन हजार पच्चीस रोजी सायंकाळी सुमार अ, स- अ, स- अ, सायंकाळी पा साडेपाच वाजता दरम्यान अ, एक इसम नामे विष्णू शरणप्पा श- श- हंडे, विष्णू शिवराय हंडे, वय पैंतीस, अक्कलकोट र राहणार आहे. त्यांना इथं M I D C police station हद्दीत अ, एक पांढऱ्या रंगाच्या टोयोटो गाडीमध्ये अ, पाच सहा जण त्यांना हत्यार वगैरे दाखवून धमकावून अ, त्यांना गाडीत पळून नेलं, म्हणजे उचलून नेलं म्हणून इन्फॉर्मेशन होतं. त्या खबरवर डी सी पी श्री कबाडे अ, आणि crime D C P Shri अ, श्रीमती पाटील आणि त्यांच्या पूर्ण चमूनी काम करून अ, विशेष पथक तयार करून जे गाडी कुठे कुठे दिशेने जाण्याच्या शक्यता आहे सर्व दिशे वेगळ्या वेगळ्या टीम्स पाठवण्यात आलं होतं. आणि अ, आम्हाला तांत्रिक मदतीने तपास करून गाडी लोकेट झालं विजापूर जिल्हा कर्नाटक राज्याच्या इंडी तालुक्यामध्ये आणि तिथेही आमची टीम सक्सेसफुली पोहोचलं. अ, आणि तिकडचे जे विक्टीम आहेत त्यांना मारहाणी केलेलं होतं आणि चाकूनी काही त्यांना वार पण केलेलं होतं. आणि त्या परिस्थितीत आपलं अ, विशेष पथकांनी आरोपीला ताब्यात घेऊन आणि हे जे विक्टीम आहेत त्यांना अ, अ, सुखरूप अ, रेस्क्यू केलेलं होतं आणि तिथून त्यांना ताबडतोब सिव्हिल हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करून त्यांचं ट्रीटमेंट आता चालू आहे. जे अ, अटक केलेले आरोपी जे आहेत ते अमित सुरवसे, सुनील पुजारी, दीपक मेश्राम, अभिषेक माने हे लोक आता ताब्यात आहेत. त्यांची अटक प्रक्रिया चालू आहे आणि जे वाहन वापर केलं होतं आणि जे हत्यार वगैरे जे वापर वापरलं होतं ते सर्व आम्ही जप्त करण्यात आलेले आहेत. या विषयामध्ये M I D C police स्टेशनला गुन्हा नंबर सहाशे पंच्याण्णव ऑब्लिक दोन हजार पच्चीस असा गुन्हे दाखल केलेले आहेत. यात खून करण्याच्या उद्देशाने पळून नेल्याचे कलम आहेत आणि इतर जे बेकायदेशीर मंडळी जमवून जे बेकायदेशीर का कृत्य केलं त्या कलमान्वये गुन्हे दाखल केलेले आहे आणि सशस्त्र कायदा चार पच्चीस ही लावलेला आहे. यात जे बॅकग्राऊंड आहेत तर त्यांचे जुनी वाद होतो अशा सध्या प्रिलिमिनरी इन्व्हेस्टिगेशनला समोर येत आहेत. त्याबद्दल आणखी सखोल चौकशी चालू आहे. या सक्सेसफुल डिटेक्शन आणि रेस्क्यूला आपलं Shri Vijay Kabade, Shrimati Ashwini Patil, A C P Shri Sudhir Karetkar, M I D C police स्टेशनच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री वाघमारे, क्राईम ब्रांचच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री डोरगे, विजय कोमणे साहेब, परत Chandan Shive A P I, A P I Shankar Daygude, A P I Gadve आणि सर्व अंमलदार ज्यांनी ज्यांनी काम केलेलं आहे त्यांनी उत्कृष्ट काम केलेलं आहे. जे आर्म्ड गँग होतं तरी त्यांनी गाडी ट्रॅक करून व्यवस्थित वेळेत पोहोचलं, त्यामुळे ते पीडितांना सुखरूप आम्हाला रेस्क्यू करण्यात आलेलं आहेत. हे सर्वांना मी मनापासून अभिनंदन करतो आणि आता जे पुढील तपास चालू आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an